आजच्या आपला चौथी फवारणी करायची आहे. आता ऊन तर लय कडक पडेल आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला ह्या सरकीला आपल्या आता सध्या 100 दिवस पूर्ण झालेले आहेत. 100 दिवस, आज तारीख 9 सप्टेंबर आहे आणि याच्यात 100 दिवस झाले. त्याच्यामुळे आपला याच्या जर पानं पाहिले का त्याचे पिवळे पानं पडले साईडनी आणि त्याच्यामध्ये पिवळं पानं पडून त्याच्यामध्ये जास्त आपण कवर आज काय करणार आहेत तर ते तुडतुडे हिरव्या कलरचे, त्याच्यामुळे पानं साईड साईडने कडे कडा त्याचे पिवळे झालेले आहेत आणि अशी थोडीशी वाटीवर झालेली आहेत. तर त्यासाठी आपण आज फवारणीमध्ये जर बघायला गेलं तर आज आपण हे तुडतुड्यासाठी, फक्त तुडतुड्यासाठी स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे स्पेशल नाही, पण तुडतुड्यासाठी आपण याच्यात वापर केलेला आहे. याच्यामध्ये काय आहे, बुप्रोफेंजन 15% आणि ॲसिफेट 35%, म्हणजे बुप्रोफेंजन 15% आणि ॲसिफेट 35%. तर हे आपल्याला घ्यायचं नव्हतं, याच्या बदले आपल्याला हेच घटक फक्त दुसऱ्या कंपनीचे आपल्याला बुप्रोफेंजन 20%वालं आणि ॲसिफेट 50%वालं घ्यायचं होतं, पण आपल्याला ते मिळालं नाही कालच्याला. तर आपण हे आज आणलं. याचं आता हे कंपनीचं नाव नाही सांगत मी, पण हे आपण याच्यासाठी फक्त तुडतुड्यासाठी, दुसऱ्या याच्यात बाकीच्या बी गोष्टी कवर होणार आहे, पण आपल्याला तुडतुडे जास्त गरज आहे, म्हणजे तुडतुडे जास्त दिसू राहिला आपला, म्हणून आपण तुडतुड्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर फसक आणि याच्यासोबतच आपण मागच्या जी फवारणी होती आपली याच्या अगोदरची 2 नंबरची, तर त्याच्यामध्ये आपण हे इमामॅक्टिन बेन्झोएट हे आपण आळीनाशक आहे ना, तर हे आपण आळीनाशक म्हणून घेतलं होतं, तर ते उरलेलं आहे काही मागच्या वेळेस. आणि हे कालच्या मी परत इमामॅक्टिन बेन्झोएट कमी पडावा नाही म्हणून हे पण आणलं मी 100 ग्रॅमचं. तर आता हे काय काम करणार आहे, तर हे फक्त आळीसाठी, म्हणजेच बोंडाळी, परत त्याच्यानंतर अंड्याचा तर काही विषय नाही, फक्त बोंडाळी ही कवर, म्हणजे आपले चारी जे फवारणी झाले ते बोंडाळीला धरूनच झालेले आहेत. एक फवारणी आपले चारी फवारण्यातून एक अशी फवारणी केलेली नाही कधी बोंडाळीला केली नाही, म्हणून चारी फवारण्यात आपण पहिल्या फवारणीत आमोशाला हे दिलं होतं प्रोफेक्स सुपर आणि ते प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन, ते बी बोंडाळी आहे आणि अंडीनाशक आहे. आणि त्याच्यासोबत दुसऱ्या फवारणीला हे दिलं ते इमामॅक्टिन बेन्झोएट, ते हे बी अंडीनाशक नाही पण बोंडाळीचं याला कोणत्या बी आळ्याचं याला कव्हर करतं. आणि परत तिसऱ्या फवारणीत रिपीट आपण प्रोफेनोफॉस ते रिपीट केलं आमोशाला, आणि त्याच्यानंतर आता चौथी फवारणी परत याला रिपीट करायला आपण. तर हे एकच घटक आपण यंदाच्याला 2 टाईम आपण इमामॅक्टिन बेन्झोएट वापरले आणि 2 टाईम आपण प्रोफेनोफॉस हे वापरलेलं आहे. फॉस्कर. आणि याच्यासोबत आता आपण आणखीन जे आता शेवट आहे आपल्याकडे उरलेलं आहे 1261, हे तर काय अर्धा 1 किलो असेल किंवा 0.75 किलो भरेल, तर हे आपण 1261 हे पण शेवट याचा फायनल झालेलं आहे, तर हे बी संपलेलं आहे. आणि आता ही आपली फवारणी बी शेवटची, तर आपण ही थ्रिप्स म्हणजे हिरवा तुडतुडा स्पेशल म्हणजे यासाठी हे आणि आळीसाठी, तर याच्यामध्ये आपण तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये काय काय कवर आहे. आळी म्हणजे आळीचा जास्त प्रॉब्लेम असतो बोंडाळीसाठी म्हणून ते आळी, आणि थ्रिप्स मला दिसू राहिला म्हणून हे थ्रिप्स हिरवा तुडतुड्यासाठी आपण हे एवढं घेतलेले आता. आणि याच्यात आपली चौथी फवारणी कवर होणार आहे. आणि आता आपली ही फवारणी झाल्यानंतर याला आपलं खर्च बी करायचा नाही आहे, आणि मग आता आपलं एवढेच फवारणी आता शेवट आपली करायची.